नमस्कार मंडळींनो, आपले स्वागत आहे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे बोंबलाचं, ओल्या बोंबलाचं हिरवं सार बनवत आहे मी आणि बोंबील फ्राय. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करू. आता मी हे बोंबील आहेत ना साफ करून वगैरे धुवून कट करून घेतले आहेत. आता हे मी कालवणासाठी घेतले आहेत, सार बनवायसाठी, आणि हे घेतले आहेत मी फ्रायसाठी. आणि ह्याच्यात मी या मोठ्या कोलब्या होत्या ना त्या फ्रायसाठी घेतले. आता हे फ्रायसाठी मी ना ह्याला मसाला लावून घेते. हे हळद घालून घेतली, मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही टाकली नाही टाकली तरी चालेल, तुमचा मसाला कोणता असेल ना तो पण घालून करू शकता. आणि हा आमचा मालवणी मसाला. आणि अंदाजे मीठ घालायचं आपल्या अंदाजाप्रमाणे. आणि हे आगूळ लिंबू पण पिळू शकता तुम्ही. आता हे सगळं मस्त लावून घेऊया, सगळीकडे लागला पाहिजे मसाला. आता हा ना लावून थोडा वेळ ना ठेवून देऊया, कारण व्यवस्थित याला मुरलं पाहिजे, मग त्याने चव छान लागते. मसाला आपला व्यवस्थित किंवा मच्छीला लागला ना, मुरला ना की छान चव येते. तर हे बोंबलाच्या ते हिरव्या सारासाठी मी खोबरं घेतले, आलं, मिरची, कारण आपल्याला मसाला नाही घालायचा त्याच्यात, आपल्याला तिखट मिरची असेल ना ती घालायची आहे, कोथिंबीर, लसूण. आता हे मी वाटण करून घेते मिक्सरच्या भांड्यात घालून. भांडे ठेवले, त्याच्यात तेल घालून घेतले कालवणासाठी. आता तेल आपलं तापत आले, त्याच्यातनं मी हे वाटप घालून घेते. चांगलं या तेलात परतवायचं. त्याच्यात आपण मिरची टाकली आहे ना आणि कोथिंबीर वगैरे, त्याच्यामुळे हे ग्रीन सार आहे आपलं बोंबलाचं, पण छान लागते हे.
आता थोडीशी ह्याच्यात ना हळद घालूया. आता व्यवस्थित हे परतूया आपण. आता मी ह्याच्यात थोडं पाणी घालून घेते. आपल्याला कसं घट्ट पातळ वगैरे हवं असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालूया. हे बघा, एवढं असं आपण हे एवढं मी असं पातळ बनवून घेतलंय. आता याला एक उकळी आली ना की ह्याच्यात आपण बोंबील सोडूया. जास्त बोंबील सोडली की म्हणजे उकळी काढायचं बसायचं नाही, कारण ते विरघळणार बोंबील परत त्याच्यात. थोडंसं जरा आता आपण ह्याच्यात ना बोंबील सोडून घेऊया. हे ना छान लागते कालवण, भाताबरोबर भाकरीबरोबर पण छान लागते. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ अगोदर थोडंच घाला, बघा मगच, जास्ती मीठ न्यायला नको, थोडंसंच. मिठाचं प्रमाण ना जरा कमीच ह्याला ह्या कालवणासाठी ठेवायचा. पहिला चाखून बघा मग घाला, नाही तर खारट झालं की आणखी. आता ह्याच्यात मी सोलं घालून घेते. आंबट तिखट छान होते हे. आता याला आपण एखाद दुसरी उकळी आली ना की बंद करूया, कारण बोंबील लगेच शिजतात. हे आता आपलं कालवण ना बोंबलाचं तयार आहे. बघा, बोंबील ना लगेच शिजतात. आता हे बोंबलाला मसाला लावून ठेवला होता, आता ते मी फ्राय करायला घेते. त्याच्यासाठी हे मी तांदळाचं पीठ घेतले. तर त्याच्यात व्यवस्थित तांदळाच्या पिठात घोळवून घेते व्यवस्थित. आम्ही तांदळाचं पीठच लावतो. तेल मी गॅसवर हा तवा ठेवून मी तेल टाकलेलं आहे गरम करण्यासाठी. आता त्याच्यामध्ये हे बोंबील फ्राय करण्यासाठी सोडत आहे. कोण कोण ना ह्या बोंबलाचे असे मधनं दोन भाग करतात, पाट्याखाली वगैरे पहिले ठेवत होते, आता ठेवतात माहीत नाही, पण तसे पण लोकांना आवडतात. पण हे पण तुम्ही ट्राय करा, हे पण छान लागतात असे.
काढून घेते. मस्त पलटी मारतात. ताजे बोंबील असले ना की चिटकत नाही वगैरे, छान तव्याला चिटकून नाही बसत, व्यवस्थित आपल्याला पलटी मारायला होतं. आता आपले बोंबील ना फ्राय झालेले आहेत. आता मी प्लेटमध्ये काढून घेते.
बोंबलाची थाळी तयार आहे. हिरवं सार आहे हे बोंबलाचं आणि हे बोंबील फ्राय आणि त्यासोबत भात. याच्यासोबत तुम्ही भाकरी पण खाऊ शकता, छान लागते. हे सार नक्की ट्राय करा, हिरवं सार, आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा तुमचा अनुभव. व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.